नमस्कार, सत श्री अकाल, जय मसीह की. सगळेजण कसे आहेत? बरे असतील. तर आज आलेलो आहे गावंड्या साईडला. गावंड्या साईडला म्हणजे आदिवासी पाडा आहे, तिथे आलेलो आहे. तर व्हिडिओ चालू करण्याच्या पुढे सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझ्याबरोबर जुडा. तर चला चालू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर इकडे माणसांना घेऊन मी आलेलो आहे आणि माझी गाडी आणि इथे आलेलो आहे जिकडे भाईंदरवरून सिसाई फाट्याला आलेलो आहे. आणि सिसाई फाट्यावरून आता जो सिसाई फाट्यावरून भिवंडीला रोड जातो, भिवंडी आणि सिसाई फाट्याच्या मध्ये एक गाव आहे, त्या गावामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आता चिंबीपाड्याला आलेलो आहे. चिंबीपाड्यावरून सिन्नारपाडा असं काहीतरी नाव आहे इकडे. तर इथे आलेलो आहे. तर इकडची हिरवळ तुम्हाला दाखवतो मी. हे गाव आहे. सीताफळाचं झाड बघा, दाखवतो तुम्हाला. त्याच्यावरती फुलं आलेली आहेत सीताफळवरती. तर सफेद सफेद दिसतच असतील. आणि एकदम चांगला असा गाव आहे हा, एकदम शांत वातावरण. हे मोठे मोठे डोंगर आहेत साईडला, हिरवळ, रम्य असं वातावरण आहे इकडे. आणि पाऊस पण हळूहळू पडत आहे. पहिले एकदा येऊन गेला पाऊस. किती मोठे मोठे डोंगर आहेत साईडला. इकडे रिक्षाचा नंबर आहे 48 करून आणि आमचा आहे 04. इथे रिक्षा चालतच असतात. आणि हा रोड बघा कसा आहे गावंढळ साईडला. आणि चिकाराचा मोठा हा गाव आहे, पण लांब लांब घरं आहेत.
आणि मी बघितलेलं आहे की सर्व घराच्या बाजूला रानकेली आहेत, रानकेली लावलेली आहे तिकडे पूर्ण. हे बघा, या साईडला पण रानकेली सर्व. आता परत निघालेलो आहे आम्ही आणि इकडे बघा, हे सुंदर असं वातावरण दिसत आहे. आणि मधून मोठी नदी वाहत आहे आणि ही नदी जास्त पाऊस आल्यावर याच्यावरून पाणी निघत असतो. ही नदी वाहत आहे मोठी.
ते दाखणार आपण. रोड तुटल्यान ते दाखणार करत आपण.
गाव खेडा तिकडे तर रोड तर खाली एकदम खराब असतातच. मस्त वातावरण. बघा, ही नदी केवढी मोठी आहे. नदी चिक्कार लांब आहे आणि जोराने वाहत आहे. आणि ही माणसं चाललेली आहेत आता इकडे शनिवारचा बाजार भरत आहे चिमणीपाड्याला, तिथे जात आहेत. हे बघा, दुसरं आलंय, एकदम खतरनाक आहे. आणि मोठे मोठे खड्डे आहेत रस्त्याला. तर मित्रांनो, आता इकडे बाजार भरलेला आहे. आता चिमणीपाड्याला आम्ही आलेलो आहोत. आणि हा मेन रोड आहे, हा भिवंडीला पण जात आहे. आणि या साईडला गेलो तर मोठ्या मोठ्या गाड्या इथून जात होत असतात.
अरे घे ना.
चिक्कारची माणसं आलेली आहेत बाजारासाठी. फणस नाही तावा पुरी एकदम गेले. कवऱ्याचे घेतले, आंबे कवऱ्याला घेतले.
आंबे 100चे 1.5 किलो.
1.5 किलो 100 किलो.
काय गेलं रिक्षा पुरा?
हां, एकदम पुरे.
कांदा घ्या, बटाटा घ्या, एकदम संसारी कांदा घ्या, संसारी कांदा घ्या, कांदा घ्या, बटाटा घ्या.
मित्रांनो, बघा किती जाम झालेला आहे. 2 तासापासून आम्ही इकडे बसलेले आहेत. गाड्या गाड्या काय हलत नाही. आता हे घोडबंदर पुलावरती झालेलं आहे आणि इकडे आम्ही अडकलेलो आहोत, घरी जात आहोत. बघा, आता घरी पोचत आहे आणि आता चौकावरून चाललेलो आहे घरी. आणि पाण्याच्या सीझनमध्ये बोटी ह्या वरती असतात, तर बोटी वरती आहेत. आणि मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? बरा वाटला असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझ्याबरोबर जुडा. तर चला, आजच्या दिवसासाठी एवढंच. Bye bye.